एकीकडे पंतप्रधानांचा दौरा असला तरी पंतप्रधानांच्या बीकेसीतील कार्यक्रमस्थळी काँग्रेस आंदोलनाच्या तयारीत आहे. राजकोटमध्ये पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधानांनी माफी मागावी यासाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष Varsha Gaikwad यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन केलं जाईल. सकाळी 11 वाजता बीकेसीमध्ये आंदोलन केलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
खरं सांगायचं झालं तर उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा माझा प्रश्न आहे की जो त्या प्रकरणातील गुन्हेगार आहे तो मोकाट सुटलेला आहे, तो पसार झालेला आहे. परंतु आज आम्ही बघतोय की या संदर्भामध्ये आम्ही आवाज उचलण्याचं काम करतोय, तर सकाळपासून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून डिटेन करण्याचं काम चालू आहे. मला सुद्धा त्या ठिकाणी घराच्या बाहेर पूर्णपणे जो आहे आमच्या पोलिसांचा फौजफाटा लागलेला आहे. माझं सांगणं आहे आपल्या सगळ्यांना, ज्यांनी ही घटना करण्यासाठी जे मूर्ती बनकार आहेत ते पसार कसे होऊ शकतात आणि ते मोकाट असताना अशा तऱ्हेने आमचा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर मला एक गोष्ट सांगायला पाहिजे, आमचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही.